रामकृष्ण हरिमाऊली. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत जे माऊली ज्ञानोबाराय यांच्या समकालीन आहेत, प्रपंच करूनही परमार्थ कोणत्या पद्धतीने करता येतो त्याचं यथार्थ दर्शन ज्यांच्या जीवनामध्ये आपल्याला घडतं असे महान संत श्री सावता महाराज यांचं जीवनचरित्र पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्रामध्ये जे संत झाले त्या सकल संतांनी आपल्या वाङ्मयाच्या द्वारे, ग्रंथाच्या द्वारे या महाराष्ट्राला समृद्ध बनवण्याचा प्रयत्न केला, योग्य मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. कठीण असणारी पण अत्यंत पवित्र असणारी ती भगवद्गीता, त्या श्रीमद भगवद्गीतेवर ज्ञानोबाराय टीका करतात आणि सातशे श्लोकावर नऊ हजार बत्तीस ओव्यांची रचना करतात. प्रत्येक श्लोकाचा भाव यथार्थ कळावा म्हणून प्रत्येक श्लोकावर अनेक ओव्यांची रचना करून ती पवित्र अशी ज्ञानेश्वरी जगासमोर मांडतात. माऊली ज्ञानोबाराय म्हणजे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णाचे अवतार आहेत. जगद्गुरु तुकोबारायांच्या जेव्हा लक्षात येतं की वेद लोकांना कळत नाहीत, त्यांना अगोदर वाचताच येत नाहीत, वाचता आले तर अर्थ कळत नाही, हे तुकोबारायांच्या जेव्हा लक्षात येतं तेव्हा तुकोबाराय चारी वेदाचं सार आपल्या ग्रंथामध्ये ओततात आणि पाचवा वेद जगाला देतात, ज्याला मराठीमध्ये आपण तुकोबारायची अभंग गाथा म्हणतो. गाथा ही तुकोबारायांची असली तरी ती देववाणी आहे, कारण आयुष्यभर तुकोबाराय देवाशिवाय काही बोलतच नाही. बोलण्याची नाही आता देवा विन काही. पूर्ण आयुष्य देवाला समर्पित करणारे तुकोबाराय किंवा आयुष्यभर देवाशिवाय काही न बोलणारे तुकोबाराय जेव्हा आपल्या मुखातून बोलायला लागतात तेव्हा त्यांची वाणी देववाणी झालेली राहते. तुकोबाराय म्हणतात, आपुल्या बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची, किंवा तुका म्हणे मज बोलवितो देव, अर्थ गुह्य भाव तोची जाणे. हे तुकोबारायांचे शब्द आहेत. तुकोबारायांची वाणी देवमय झाली. अशाच एका संताचं चरित्र, ज्या संतांनी आपला देह देवमय केला, देह देवाला समर्पित केला, संत श्री सावता महाराज यांचं चरित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत.
भक्तियोग आणि कर्मयोग याचा समन्वय म्हणजे संत श्री सावता महाराज. आपला व्यवसाय करून पांडुरंगाच्या नामाची गोडी चाखणारे संत म्हणजे सावता महाराज. आपल्या शेतीलाच पंढरी बनवून कांदा मुळा भाजी यातच पांडुरंगाचं दर्शन करणारे संत म्हणजे सावता महाराज. अठ्ठावीस युग विटेवर उभ्या असणाऱ्या पांडुरंगालाही ज्यांच्यासाठी खाली यावं लागलं आणि दर्शन द्यावं लागलं असे वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत म्हणजे सावता महाराज. आपलं पोट फाडून भगवंताला आपल्या पोटात सामावण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे होतं असे संत श्री सावता महाराज. अशा महान संतांचं चरित्र या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर, हे चरित्र चालू करण्याच्या अगोदर आपण संतत्व कुणाला प्राप्त होतं याचं थोडंसं चिंतन करू. संतत्व या शब्दाची फोड मी तुमच्या समोर करतो आणि नंतर आपण व्हिडिओला प्रारंभ त्या ठिकाणी करू. संतत्व, एखादा समाजाची सेवा करतो तेव्हा लोक त्याला समाजसेवक म्हणतात. एखादा धर्माची सेवा करतो तेव्हा लोक त्याला धर्मसेवक म्हणतात. एखादा देशाची सेवा करतो तेव्हा लोक त्याला देशसेवक म्हणतात. एखादा देवाची सेवा करतो तेव्हा लोक त्याला भक्त म्हणतात. पण ज्याच्या जीवनात धर्माबद्दल निष्ठा आहे, देशाबद्दल प्रेम आहे, समाजाबद्दल आदर आहे आणि देवाबद्दल श्रद्धा आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे पण गर्व नाही, ज्याच्याकडे गुण आहे पण सन्मानाची इच्छा नाही, जो स्वतःच्या जीवनातले दुःख विसरून दुसऱ्याच्या सुखासाठी प्रयत्न करतो त्याला संतत्व प्राप्त होतं. आणि असेच महान संत संत श्री सावता महाराज यांचं चरित्र आपण पाहणार आहोत. माळ्याच्या कुळामध्ये महाराजांचा जन्म आहे आणि आपल्या कुळाबद्दल, आपल्या जातीबद्दल, आपल्या धर्माबद्दल त्यांना अभिमान सुद्धा आहे, स्वाभिमान सुद्धा आहे आणि असलाही पाहिजे. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये बोलतात, अभिमान न संडे स्वजातीचा. स्वजातीचा, स्वधर्माचा माणसाला अभिमान असला पाहिजे आणि तोच अभिमान, स्वाभिमान सावता महाराजांना आहे. म्हणून त्यांच्या अभंगामध्ये ते म्हणतात, आमची माळियाची जात शीत लावू बागायत. हे स्वाभिमानानं सावता महाराज या ठिकाणी वर्णन करतात. आणि अशा सावता महाराजांचं चरित्र आपण पाहतोय. सावता महाराजांची थोडी पार्श्वभूमी जर बघितली, मागची थोडी पार्श्वभूमी जर बघितली तर असं म्हणतात की सावता महाराजांच्या घराण्यामध्ये तीन पिढ्यांची वारकरी संप्रदायाशी त्यांचं नातं होतं. तीन पिढ्यांची त्यांची संप्रदायाची परंपरा होती.
संत सावता महाराजांचे आजोबा देऊमाळी हे पांडुरंगाचे निस्सीम भक्त होते. त्यांना दोन पुत्र झाले, ज्यांचं नाव आहे डोंगरोबा आणि परसोबा. आता दोन पुत्र त्यांना झाले, त्यातले एक जे आहे डोंगरोबा, ते अगोदरपासून विरक्त होते, वैराग्यवान होते. त्याचा परिणाम असा म्हणतात की ते एकदा घर सोडून गेले, परत घरी आलेच नाही. आता दुसरे जे आहेत परसोबा, त्या परसोबांचा विवाह त्याच पंचक्रो पंचक्रोशीतील सदुमाळी यांच्या मुलीशी नांगिताबाई असा त्यांचं नाव आहे, त्यांच्याशी विवाह झाला. विवाह होऊन अनेक दिवस झाले, पण त्यांना संतती झाली नाही. परिणाम ते पांडुरंगाचे भक्त होते. अनेक दिवसांची त्यांची पांडुरंगावर श्रद्धा होती. पिढ्या आणि पिढ्या वारकरी संप्रदायाशी त्यांचं नातं होतं. एक दिवस ते भगवान पांडुरंगाच्या त्या राऊळामध्ये, त्या मंदिरामध्ये जातात आणि भगवान परमात्म्याला हात जोडतात परसोबा, आणि त्या भगवंताला म्हणतात की देवा, तसं पाहिलं तर प्रपंच सर्व दृष्टीनं अनुकूल हे चांगलं आहे, तुझ्या कृपेनं सगळ्या गोष्टी प्राप्त आहेत, फक्त आता एकाच गोष्टीची कमतरता आहे, मला संतती नाही. माझी अशी इच्छा आहे की तुझा परम भक्तच माझ्या उदरी यावा, एक सद्गुणी मुलगा जन्माला यावा, जो या परमार्थाचा, या संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करेल, असा परम भक्त माझ्या उदरी जन्माला यावा, अशी माझी इच्छा आहे. आणि परसोबा देवाकडे ती मागणी करतात आणि अतिशय अंतकरणात निष्ठा ठेवणारे, भाव ठेवणारे, श्रद्धा ठेवणारे परसोबा जेव्हा भगवंताला काहीतरी मागतात तेव्हा भगवंतही त्यांना त्या ठिकाणी दुखवत नाही, नाराज करत नाही. आणि त्याचा परिणाम देवाच्या आशीर्वादाने इसवी सन बाराशे पन्नास मध्ये संत श्री सावता महाराज यांचा जन्म होतो. त्यांच्या जन्माबद्दल, जन्मतिथीबद्दल, तारखेबद्दल थोडासा वाद आहे, पण आपल्याला तो वाद बघायचा नाही. काही ग्रंथाच्या नुसार इसवी सन बाराशे पन्नास मध्ये महाराज जन्म घेतात आणि खऱ्या अर्थानं वारकरी संप्रदायासाठी जो सुवर्ण काळ ठरलेला आहे तो हाच काळ आहे, तेरावं शतक. याच तेराव्या शतकामध्ये माऊली ज्ञानोबाराय जन्म घेतात. याच तेराव्या शतकामध्ये संत निवृत्तीनाथ जन्म घेतात. याच तेराव्या शतकामध्ये सोपान काका जन्म घेतात. याच तेराव्या शतकामध्ये मुक्ताबाई जन्म घेते. याच तेराव्या शतकामध्ये जनाबाई जन्म घेते. याच तेराव्या शतकामध्ये संत गोरोबा काका जन्म घेतात. आणि याच तेराव्या शतका शतकामध्ये भक्त शिरोमणी, अत्यंत देवाचे लढीवार असणारे भक्त नामदेव महाराज याच शतकामध्ये जन्म घेतात. आणि याच संतांच्या मांदियाळी असणाऱ्या शतकामध्ये, पवित्र शतकामध्ये जन्म घेतात संत श्री सावता महाराज. आणि त्या सावता महाराजांचं चरित्र आपण पाहण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
सावता महाराजांचा जन्म आरणगावी जरी झाला असला तरी असं म्हणतात की त्यांची मागची पिढी आरणगावामध्ये नव्हती, ते औसे नावाच्या गावामध्ये त्या ठिकाणी राहत होते. त्या औसे गावातून ते स्थलांतरित झाले आणि आरण गावात ते स्थायिक त्या ठिकाणी झाले. कदाचित आरण हे गाव अरण्यात असावं म्हणून त्याचं नाव आरण पडलं असं काही ग्रंथकारांनी लिखित त्या ठिकाणी केलेलं आहे. सावता महाराजांचा जन्म त्या ठिकाणी झाला. आता परमार्थिक घराण्यामध्ये जन्म झाल्यामुळं संस्कारही त्याच पद्धतीचे सावता महाराजावर झाले. असं म्हणतात की मासोळीच्या पिलाला जसं पोहणं शिकवण्याची गरज पडत नाही तसं संत श्री सावता महाराजांना परमार्थ शिकवण्याची वेगळी गरज पडली नाही. साहजिक तीन पिढ्यांची त्यांची परंपरा आणि तीच परंपरा सावता महाराजांनी चालवली. आपला व्यवसाय करून पांडुरंगाच्या नामस्मरणामध्ये ते दंग राहू लागले. काळ पुढे पुढे सरकत गेला आणि महाराज मोठमोठे होऊ लागले. परिणाम पुढे असं म्हणतात की सावता महाराजांचा गावच्या जनाई नावाच्या मुलीशी त्यांचा विवाह झाला, लग्न त्या ठिकाणी झालं आणि अतिशय उत्तम पद्धतीनं त्यांनी प्रपंचही केला आणि त्याचा परिणाम त्यांना पुढे दोन अपत्यही झाली, एक विठ्ठल नाव आणि दुसरं नागाताई, अशी दोन अपत्य सावता महाराजांना पुढे त्या ठिकाणी झालेली आहेत. सावता महाराज प्रपंच करू लागले. प्रपंच करून परमार्थ अतिशय उत्तम रीतीने त्यांनी त्या ठिकाणी त्यांनी केला आणि त्यांच्या सकल जीवन चरित्रामध्ये प्रपंच आणि परमार्थाचा योग्य असा मेळ आपल्याला त्या ठिकाणी दिसतो. सकलच संतापेक्षा सावता महाराजांचं चरित्र थोडंसं वेगळं त्या ठिकाणी. आता त्यांच्या चरित्रामध्ये असे अनेक भाग आहेत जे आपल्याला व्हिडिओमध्ये बघता येतील, पण तेवढं जर आपण बघितलं तर व्हिडिओ फार मोठा होईल. ज्यावेळेस महाराजांचं चरित्र आपण विस्तारानं बघू त्यावेळेस जवळजवळ चार ते पाच व्हिडिओ संत सावता महाराज यांच्या चरित्रावर आपण काढण्याचा प्रयत्न करणार आहे आणि त्यावेळेस महाराजांच्या जीवनात घडलेले सगळे प्रसंग आपण त्या चरित्रामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास महाराजांची पुण्यतिथी त्या ठिकाणी जवळ आलेली आहे, त्यानिमित्त अगदी शॉर्टकटमध्ये आपण महाराजांचं चरित्र पाहण्याचा प्रयत्न करतोय. महाराजांनी देवाचं नामस्मरण तर केलं, पण अनेक अशा गोष्टी केल्या ज्या ज्यामुळे त्यांना संतत्व त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. असं म्हणतात की एक वेळेस त्या आरण गावामध्ये रोगराई पसरली, महामारी पसरली आणि त्या महामारीमध्ये अनेक लोक मरू लागले. अशा त्या महामारीमध्ये सावता महाराज घरी बसत नाही, तर प्रत्येक घरोघरी जाऊन लोकांची सेवा करतात, उपचार करतात, रोग्याला त्या ठिकाणी औषधी देतात. अशा प्रकारची समाजसेवाही त्यांनी केलेली आहे. त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रसंग या ठिकाणी घडलेले आहेत. एक प्रसंग आपण पाहू.
जे सावता महाराजांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा प्रसंग आहे. असं म्हणतात की देवाच्या अत्यंत जवळ असणारे भक्त संत श्रेष्ठ नामदेव महाराज, त्या नामदेव महाराजांचा अधिकार कुणाला सांगायची गरज पडत नाही. लहान वयामध्येच भगवान पांडुरंग परमात्मा ज्यांच्या हातानं जेवण करतो असे संत श्री नामदेव महाराज, त्यांना आपण भक्त शिरोमणी म्हणतो. एक वेळेस नामदेव महाराज भगवान पांडुरंगाच्या त्या राऊळामध्ये जातात आणि देवासमोर हात जोडतात आणि देवाला म्हणतात की देवा, तुझे अनेक भक्त त्या ठिकाणी आहेत आणि त्या अनेक भक्तामध्ये मीही तुझा एक भक्त आहे, पण मला तरी असं वाटत नाही की माझ्या एवढा श्रेष्ठ आणि माझ्या एवढा मोठा भक्त तुझा कोणी असेल. हे नामदेव महाराज देवाला म्हणतात. आणि हे देवाने ऐकल्याबरोबर देवाला असं वाटलं की कदाचित माझ्या नामदेवाला आपल्या भक्तीचा अहंकार होईल, म्हणून तो अहंकार दूर करण्यासाठी देवाने एक लीला केली. देवाने नामदेव महाराजांना सांगितलं की नामदेव महाराज, तसं काही नाही, तुम्ही माझ्या अत्यंत जवळची भक्त आहात, माझ्या आवडते आहात हे मला मान्य आहे, पण तुमच्यापेक्षाही एक आवडता माझा भक्त आहे, तुमच्यापेक्षाही एक श्रेष्ठ भक्त आहे. असं म्हटल्याच्या नंतर नामदेव महाराजांचं तोंड पडलं. नामदेव महाराजांना थोडं वाईट वाटलं आणि नामदेव महाराज तत्काल देवाला म्हणतात की देवा, अरे सांग मला तो कोण भक्त आहे जो माझ्यापेक्षाही तुझी भक्ती करणार आहे. त्यावेळेस भगवंत पांडुरंग त्या ठिकाणी लीला करून दाखवतात. असं म्हणतात की संत श्रेष्ठ माऊली ज्ञानोबाराय आणि नामदेव महाराज आणि भगवान पांडुरंग तिघही संत सावता महाराजांच्या भेटीला या ठिकाणी चाललेले आहेत. जात असताना जंगलातून रस्ता आहे आणि जंगलामध्ये भगवंत लीला करतात. भगवंत पळायला लागतात आणि नामदेव महाराजांना म्हणतात की तुम्ही मला पकडून दाखवा. आणि नामदेव महाराज देवाच्या मागे पळतायत, देव पुढे त्या ठिकाणी पळतायत आणि देव पळत पळत संत श्री सावता महाराजांच्या त्या शेतीमध्ये येतात. शेतामध्ये आल्याच्या नंतर बघतात तर सावता महाराज एका वृक्षाखाली बसलेले आहेत, आसन घालून डोळे बंद केलेले आहेत आणि त्यांनी ध्यान लावलेलं आहे, भगवान पांडुरंगाच्या ध्यानामध्ये मग्न आहेत. त्यावेळेस भगवान पांडुरंग त्या झाडाजवळ येतात, वृक्षाजवळ येतात आणि सावता महाराजांच्या डोक्यावर हात ठेवतात. आपल्या डोक्यावर कोणी हात ठेवला हे पाहण्यासाठी संत श्री सावता महाराज जेव्हा डोळे उघडतात तेव्हा पाहतात की प्रत्यक्ष भगवान परमात्मा त्या ठिकाणी आहे. आणि परमात्मा पाहिल्याबरोबर देवाला तत्क्षणी सावता महाराज त्या ठिकाणी ओळखतात. जसं हजारो गायीचा कळप जरी असला तरी त्या हजारो गायीच्या कळपामध्ये वासरू जसं आपल्या आईलाच ओळखतं आणि आपल्या आईजवळच जातं, तसं संत देव कोणत्याही रूपात जरी आला तर देवाला बरोबर ओळखतात. सावता महाराजांनी पाहिल्याबरोबर देवाला त्या ठिकाणी ओळखलं. देवाने रूप बदललं असलं तरी देवाला तत्क्षणी सावता महाराज ओळखतात आणि ओळखल्याबरोबर देवाला हात त्या ठिकाणी जोडतात आणि देवाला म्हणतात की बाबा अरे माझ्याकडे येणं त्या ठिकाणी कसं काय केलं, माझं सद्भाग्य की तुझं दर्शन मला घडलं, तुझं चिंतन तुझं ध्यान मी करत होतो.
देवाने त्या ठिकाणी पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर देव त्या सावता महाराजांना म्हणतात की बाबा, माझ्या मागे एक चोर लागलेला आहे आणि मला आता लपायला जागा पाहिजेत, म्हणून मी तुझ्या शेतीमध्ये आलो, मला कुठंतरी लपायला जागा दे. सावता महाराज हसतात आणि देवाला म्हणतात की बाबा, अरे तुला पकडणारा या जगात कोण आहे आणि तू माझ्याकड जागा मागण्यासाठी आला, लपायला जागा मागण्यासाठी आला, याचा अर्थ निश्चित तुला काहीतरी लीला करायची आहे. त्यावेळेस सावता महाराज म्हणतात की बाबा, आता माझ्या शेतीमध्ये तुला जागा कुठं त्या ठिकाणी देऊ? असं म्हणून सावता महाराज म्हणतात की काही हरकत नाही, मी तुला अशी जागा देतो की त्या जागेवर तुला कोणीही बघणार नाही. आणि मग सावता महाराज बाजूलाच असणारा एक विळा खुरप त्या ठिकाणी उचलतात आणि आपलं पोट फाडतात आणि देवाला पोटात त्या ठिकाणी जागा देतात. देवाला म्हणतात की बाबा लप, इथं तुला कोणीही बघणार नाही. आणि देव असं म्हणतात की सावता महाराजांच्या पोटामध्ये लपतात. नामदेव महाराज मागून जेव्हा येतात तेव्हा पाहतात काय लीला घडलेली आहे, देव पोटात लपलेले आहेत, पण असं म्हणतात की देवाचा शेला नामदेव महाराजांना दिसतो आणि नामदेव महाराज देवाला ओळखतात की देव संत श्री सावता महाराजांच्या पोटात त्या ठिकाणी सामावलेले. हे जेव्हा त्यांना कळतं तेव्हा त्यांना सावता महाराजांचा अधिकार लक्षात येतो आणि नामदेव महाराजांना कळतं की आपल्यापेक्षाही देवाची भक्ती करणारे अनेक भक्त, श्रेष्ठ भक्त त्या ठिकाणी आहेत आणि नामदेव महाराजांचा अहंकार त्या ठिकाणी गळून पडतो. असे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत होते सावता महाराज. त्या सावता महाराजांनी असं म्हणतात की सदोतीस अभंग त्या ठिकाणी लिहिलेले आहेत. सदोतीस अभंगाची रचना त्या ठिकाणी केलेली आहे. काशीबा गुरव नावाचा एक व्यक्ती जो सावता महाराजांच्या समकालीन आहे, त्यानं महाराजांचे अभंग लिपिबद्ध केलेले आहेत, लिहिलेले त्या ठिकाणी आहेत. सदोतीस अभंग सावता महाराजांचे आपल्याला आताही वाचायला त्या ठिकाणी मिळतात. पंचेचाळीस वर्षाचं आयुष्य जगतात सावता महाराज आणि प्रपंच करून परमार्थाचा मार्ग लोकांना शिकवतात. अनेक लोकांना परमार्थाचा मार्ग संत सावता महाराजांनी त्या ठिकाणी शिकवला आणि आपला व्यवहार सांभाळून, आपला व्यवसाय सांभाळून कोणत्या पद्धतीने देवाचं चिंतन त्या ठिकाणी करता येतं याचं यथार्थ दर्शन ज्यांच्या जीवनामध्ये घडतं ते संत श्री सावता महाराज. म्हणून आजही तुम्ही बघा अनेक संतांच्या पालख्या पंढरपुरामध्ये दाखल होतात, पण सावता महाराजांची पालखी पंढरपुरामध्ये जात नाही. तर त्या पंढरीचा असणारा विठोबा, त्या पांडुरंगाचीच पालखी त्या आरणगावामध्ये आजही दाखल होते, आजही त्या ठिकाणी येते. असे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत सावता महाराज आणि त्या सावता महाराजांच्या चरित्रातील अनेक प्रसंग अत्यंत.